श्री गणेशाय नमः. हॅलो, हाय, mi neeta, तुमचं स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस हा खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो. तर आज आपण लहान मुलांच्या डब्यासाठी एक छोटीशी रेसिपी पाहणार आहोत. खूप सोपी, अगदी कमी वेळामध्ये होणारी आणि पौष्टिक देखील आहे. तर त्यासाठी मी इथे दोन कांदे आणि एक छोटासा अर्धा टोमॅटो घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर. आपलं बॅटर तयार होईपर्यंत आपण इथे गॅसवरती तवा तापत ठेवलेला आहे आणि इथे पातेल्यामध्ये मी मोठे पाच चमचे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण हे चिरून ठेवलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर देखील घेतलेली आहे.
तर यामध्ये मी
एक चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि चिमूटभर हळद टाकलेली आहे आणि अर्धा चमचा ओवा हाताने क्रश करून टाकलेला आहे आणि चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे. सर्व पदार्थ आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर आता इथे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता तर कशा पद्धतीची याची कन्सिस्टन्सी आहे. तर आता यामध्ये आपल्याला चिमूटभर सोडा टाकायचा आहे आणि तव्यावरती थोडंसं तेल टाकून हे मिश्रण आपल्याला पातळच पसरवून घ्यायचं आहे आणि साईडने अगदी थोडंसं आपल्याला तेल सोडायचं आहे.
तर हे
तयार झाल्यानंतर काढण्यासाठी मी आपलं पुरण पात्र घेतलेलं आहे, ज्यामध्ये आपण पुरण तयार करतो. तर त्यामध्ये मी हे काढणार आहे. त्यामुळे काय होतं, ते मऊ पडत नाही तर कुरकुरीत राहतात, म्हणून त्यामध्ये आपण काढून ठेवायचं आहे. तर पाहू शकता आता आपलं हे थालीपीठ भाजलेलं आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. तर मी ते आणखीन करून घेते. तोपर्यंत तुम्ही बाहेर पाहू शकता सकाळी साडेसहा वाजता इतका उजेड पडलेला आहे. तर ही आता सर्व थालीपीठ तयार झालेले आहे. तर मी माझ्या मुलाच्या डब्यामध्ये भरून घेते. तर तुमची देखील लहान मुलं जर शाळेला जात असतील तर तुम्ही त्यांना स्टीलचा डबा द्या, प्लॅस्टिकचा डबा देऊ नका, कारण प्लॅस्टिक हे आपल्या शरीरासाठी चांगलं नाही. त्यामुळे लहान मुलांना प्लॅस्टिकच्या डब्यातून तुम्ही जेवण देऊ नका. आणि जर प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये आपण गरम गरम पदार्थ घातले तर ते खूपच नुकसानकारक होतं. त्यामुळे तुम्ही मुलांना तुमच्या स्टीलच्या डब्यामधूनच खाऊ द्या. चहा आता झालेला आहे, तर मी ते आता चहा घेतलेला आहे. तर आता माझा देखील थालीपीठ आणि चहाचा हा नाश्ता होणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.